गेल्या कित्येक वर्षापासून भ्रष्टाचारांच्या बाबतीत खूप प्रसिद्ध असलेल्या नांदगाव तालुक्यातील तहसील कार्यालयातील हप्तेखोरावर अखेर गुन्हा दाखल करून लाचलुचपत विभागाने नांदगावकरांना दिलासा दिला आहे. मागील वेळी म्हणे कुण्या डब्यावाल्यामुळे फसलेला ट्रॅप आणि केवळ चौकशी करून खाली हात परत जावं लागलेल्या नाशिक लाचलुचपत विभागाने अखेर तक्रारदार मनमाड येथील यांनी केलेल्या तक्रारीनुसार ज्ञानेश्वर सोपान कदम, वय 56, व्यवसाय चालक, तहसील कार्यालय नांदगाव, सध्या अस्थापना शाखा, जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक यांनी तात्कालीन तहसीलदार भारती सागरे यांच्याकरिता 10,000 रुपये व स्वतःकरिता 2,000 रुपये असे एकूण 12,000 रुपये अशी लाच मागितल्या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. गेल्या कित्येक वर्षापासून नांदगाव तहसील कार्यालय हे गौण खनिज चोरी, भूखंड घोटाळा, रॅशनिंग, किरकोळ कामासाठी वाढलेली दलाली, वाढलेले हप्तेखोर कर्मचारी, बनावट जमीन निकाल अशा वादग्रस्त विषयात कुप्रसिद्ध आहे. मात्र मनमाड येथील तक्रारदाराने दिनांक 31/12/2018 तक्रारदाराचे ट्रॅक्टर ने मुरुम वाहतूक करण्याच्या मोबदल्यात त्याच्यावर कारवाई न करण्यासाठी दरमहा हप्ता म्हणून आलेले कदम यांनी तक्रारदार यांच्याकडे पंचा समक्ष केली. यात हॅश व्हॅल्यू घेण्यात आली असून फोटोग्राफ घेण्यात आले आहेत. या चौकशी दरम्यान तहसील कार्यालयातील अधिकारी वर्गाची कसून चौकशी करण्यात आल्याने मुख्य टेबलावर चांगलाच शुकशुकाट पाहावयास मिळत आहे. सदर सापळा पथकात पोलीस निरीक्षक Prabhakar Nikam, PN Vaibhav Deshmukh, PN Nitin Karad, सर्व नेमणूक ACB Nashik यांनी चोख भूमिका बजावली. मात्र यातील पडद्यामागील सूत्रधार अर्थात वाळू माफिया, तहसीलमधील हप्तेखोर अधिकारी तथा कर्मचाऱ्यावर तसेच या संबंधित येणाऱ्या सर्व विभागातील कर्मचारी तसेच दलालांवर लाच लुचपत विभाग नेमकी कारवाई करणार असे आता आज झालेल्या कारवाईच्या तहसीलमधील हप्तेखोरावर वचक बसेल का? आता तरी नांदगाव तहसील आणि इतर कार्यालयातही वाढ झालेला म्हणजेच वाढलेला भ्रष्टाचार थांबेल का? गौण खनिज चोरी, जमिनीचे वादग्रस्त निकाल, स्वस्त धान्य दुकानात वाढलेली चोरी, किरकोळ कामासाठी हप्ते थांबणार का, असे नागरिकांमध्ये चर्चा रंगत आहे. CM जोरेसह नाना आहिरे, Awaaz N News, Nandgaon.
त्यांचे ट्रॅक्टरचं मुरुम वाहतुकीचं एक काम करतात. त्यांच्यावर 19/9/2018 रोजी त्यांच्यावर तत्कालीन नांदगावचे तहसीलदार श्रीमती भारती सागरे मॅडम यांनी मुरुम वाहतूक करताना ट्रॅक्टर पकडून त्यावर 1,07,222 रुपयाचा दंड 220 रुपयाचा दंड केलेला होता आणि तो दंड त्यांनी भरला होता. परंतु त्यानंतर त्या तत्कालीन तहसीलदार मॅडम यांच्या गाडीवरील चालक कदम, ज्ञानेश्वर कदम यांनी वेळोवेळी तक्रारदार यांना भेटून त्यांच्याकडे तहसीलदार भारती सागरे मॅडम यांच्यासाठी 10,000 रुपये व स्वतःसाठी 2,000 रुपये असे एकूण 12,000 रुपये लाचेची मागणी केली होती. याबाबत आम्ही तक्रारदार यांनी 27 डिसेंबर 2018 रोजी दिलेल्या कंप्लेंटवरून आम्ही दिनांक 31 डिसेंबर 2018 रोजी पडताळणी केली होती. पडताळणी दरम्यान ते निष्पन्न झालं होतं की हे पैसे मागतायत, 12,000 रुपये लाचेची मागणी करतायत. त्यावरून आम्ही त्यानंतर लाचेचे वेळोवेळी सापळे आजमावले, परंतु त्यांना संशय आल्याने त्यांनी लाच स्वीकारलेली नाही आहे. त्याबाबत आज रोजी आम्ही तत्कालीन तहसीलदार मॅडम यांच्या गाडीवरील चालक ज्ञानेश्वर कदम यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करतो.
Okay, thank you.